तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केले आहे. त्यामुळे पावसाची शक्यता व गारपीट व पाऊस गडगडाटीसह कुठं पडणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे ते बघण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्र, इकडं पूर्व विदर्भाकडून सुरुवात केली असता इकडं बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या भागामध्ये दिवसाचा गडगडाटीसह पाऊस वादळी वाऱ्यासह व मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता ही दिसत आहे. त्यानंतर इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, गोंदिया झालं, गोंदिया भागाकडे देखील भरकम असा पाऊस जोरदार वादळी गारपीटसह पडण्याची शक्यता. नागपूर झालं, इकडं अमरावती झालं शेतकरी मित्रांनो, अमरावती वाशिम या भागामध्ये काही भागामध्ये हलक्या तर मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. इकडे लातूर, लातूरमध्ये देखील दुपारनंतर वातावरण चांगलंच तयार होत आहे. त्या देखील भागामध्ये हवामान ढगाळ राहून मध्यम व हलक्या स्वरूपाच्या सरी देखील पडू शकतात. आणि इकडं अहमदनगर, अहमदनगर बघितलं असता मित्रांनो, इथं देखील ढगाळ वातावरण तयार होऊन हलक्या सरी हा पडू शकतात. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर इकडे हलकं ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. आणि इकडे नाशिक, मालेगाव या देखील भागामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहून इकडे सातारा, सांगली इकडे देखील साताऱ्याकडे पावसाचे ढगाळे ढग हे तयार होत आहे. तिकडे देखील पाऊस हा कमी राहण्याची शक्यता, पण तुरळक ठिकाणी भाग बदलत हा पाऊस हा पडू शकतो. त्यानंतर इकडं बघितलं असता सिल्लोड ते चिखली, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळ या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं जर बघितलं असता आदिलाबाद, आसिफाबाद, चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार गडगडीचा पाऊस हा पडणार आहे. तर इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, नागपूर ते छिंदवाडा या भागामध्ये देखील चांगलाच असा बऱ्यापैकी पाऊस हा पडणार आहे. इकडं मालेगाव झालं, नाशिक झालं, नंदुरबार झालं, अहमदनगर झालं या परिसरात देखील दुपारपासून पाऊस ढगाळ वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता ही दर्शवली जाते. इकडे इंदोरकडे देखील, इंदोर झालं, दाहोद झालं या भागामध्ये देखील चांगल्याच अशा पावसाच्या सरी हा बरसणार आहे. इकडं अहमदाबाद, धानापूर या देखील भागामध्ये चांगल्याच अशा पावसाच्या सरी हा बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने जारी केलेल्या येलो अलर्टनुसार पूर्व विदर्भाकडे चांगला असा पाऊस हा पडणार आहे. काल देखील अनेक भागामध्ये जोरदार गारपीट व वादळीसह पाऊस हा पूर्व विदर्भामध्ये पाऊस हा पकडला पडायला बघितला आहे. तिकडे नागपूर झालं, चंद्रपूर झालं, गडचिरोली झालं, या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा गारपीट भाग बदलत काल दोन ते तीन तासाचं आगमन झालं होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.